ओम नमः शिवाय फ्रेंड्स. तर आज आपली सकाळची सुरुवात होत आहे इडलीपासनं. थियाच्या नाश्त्यामध्ये बनवलेली होती इडली. तिला ती खाण्याचा कंटाळा आला आणि ती अशा प्रकारे पळून गेली. डॅडा तिच्या मागे मागे गेला आणि तिला इडली भरवण्याचा प्रयत्न करू लागला.
कोण बसली लपून? अशी लपून बसली का?
कशी तरी तिला इडली खाऊ घातली.
लपून बसतात असं? चल मग इडली खा उतरायला तरी.
ही मस्तीखोर कार्टी ऐकतच नाही.
इडली खा. चल ना, चल ना.
तुम्ही पाहू शकता तिचे नखरे. त्यानंतर ती अशा प्रकारे पुन्हा मस्ती करू लागली आणि छान छान असेही बोलू लागली. त्यानंतर आम्ही नेहमीप्रमाणे निघालो महादेवाला.
शुभ शुभ दाखव तुझी.
तर थियाचं चालूच आहे शिवबाप्पा शिवबाप्पा, तुम्ही पाहू शकता.
लावण्य सुंदर मस्त.
त्यानंतर मंदिरात आलो, महादेवाची आरती केली, नमस्कार केला.
करा नमस्कार बाप्पाला.
थियाने अशा प्रकारे महादेवांना नमस्कार केला आणि आम्ही आलो पुढे मारुतीरायांचं दर्शन घ्यायला. मारुतीरायांचं दर्शन घेऊन त्यांच्या मंदिराला प्रदक्षिणे घातली, नमस्कार केला आणि पुन्हा एकदा आम्ही आलो खाली महादेवाच्या मंदिरामध्ये. तिथे आम्ही काही महादेवांचे फोटो काढले, काही व्हिडिओ काढले. तोपर्यंत Thiya अशी बाहेर खेळत होती. तिचं खेळून झाल्यानंतर आम्ही निघालो मामाच्या घरी म्हणजे नगरला. तिथे आल्यानंतर आम्ही सर्वजण गेलो रेणुका मातेच्या दर्शनाला. आजीने असा थियाचा हात पकडून ठेवलेला आणि आम्ही रांगेत दर्शनासाठी लागलेलो. दर्शनाला जाताना तिथे गाणे चालू होते, त्यावर आजी थियाला नाचवत होती आणि तीही खूप मस्ती करत होती, एन्जॉय करत होती. एन्जॉय करता करताच आम्ही काही तिथून रेणुका मातेचे शूट्स घेतले, जे की तुम्हा सर्वांनाही त्याचं दर्शन घेता यावं म्हणून. तुम्ही पाहू शकता रेणुका माता किती छान दिसते आणि ही अशी माई आहे जी सर्वांना नवसाला म्हणा किंवा तुमच्या प्रेयर्सला म्हणा ती पावतेच पावते. त्यानंतर मीही तिच्यासोबत काही शूट्स घेतले आणि पुन्हा एकदा रेणुका मातेचा व्हिडिओ शूट केले. त्यानंतर आजीने आणि थियाने अशा प्रकारे दर्शन घेतले.
त्यांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर मी रेणुका मातेचे फोटो काढून घेतले आणि पुन्हा एकदा तिथून बाहेर पडलो. तिथे बाहेर वादक वादन करत होते आणि खूप असं भक्तिपूर्ण वातावरण तिथे होतं, ज्याने मनाला खूप खूप समाधान भेटत होतं. त्यातच थियाची माऊ थियाचे काही फोटो काढत होती. Thiya तिला पोज देऊन तिथे बसलेली होती. त्यानंतर तिथे आम्ही महादेवाचं पुन्हा एकदा दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन आम्ही पुन्हा आलो मंदिरामध्ये. तुम्ही पाहू शकता ती कशा प्रकारे तिथे मजा करते. तिला खूप आनंद झालेला. ते सर्वजण वादन करत होते आणि Thiya त्यांना सर्वांना पाहून खूप खूप खुश होत होती. तसेच तिने अशा प्रकारे त्यांना दक्षिणाही दिली आणि त्यांना सारखी सारखी पुढे जाऊन मनवायला पाहत होती की मला वाजवू द्या ना, मला वाजवू द्या ना. पण त्यांनी काही तिला वाजवू तर दिले नाही. त्यानंतर आम्ही आलो घरी. घरी आल्यानंतर आम्ही केली नवरात्रीची आरती, म्हणजे लक्ष्मी मातेची आरती केली.
ते कसं बाळ इथं बसत बाबा.
त्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आमची रात्र झाली. जेवताना मला व्हिडिओ घेता येत नाही, कारण की Thiya खूप त्रास देते. सो तेव्हा मला वेळच नसतो की मी काही व्हिडिओ वगैरे घेऊ शकते. सो अशा प्रकारे आमची रात्र होते. त्यानंतर डाडाने तिला थोडीशी स्टोरी ऐकवली आणि आम्ही झोपून घेतलं. Good night. Stay tuned for.